कडून ती जमीन जी गँग आत्तारांकडे जी तिथं हे करते तीच इथं याच्याकडे पण आहे. म्हणजे धुमाळाची तिथं सुद्धा तीच आणि त्याला वरद हस्त सुद्धा हे सुरेश धसांचाच आहे. कारण इथं जे आता हेही सांगतील की तिथं त्यांचे जे कार्यकर्ते होते ते त्यांच्या जमिनीचा ताबा घ्यायला गेले होते. ते तिथं जाऊन जमिनीचा ताबा घेत असताना यांनी ते अडवलं. यांनी लगेच नगरपंचायत त्यांच्या ताब्यात आहे, त्यांनी नगरपंचायतमधून लगेच येण्याची परमिशन दिली, बरोबर आहे ना? येण्याची परमिशन देऊन लगेच त्याची येणे पण करून घेतली आणि ती खरेदी म्हणजे इथंही आणि इथं दोन्हीकडेही प्रकार असा आहे की चतुर्सीमा आहे वेगळी आणि दाखवली वेगळी जाते. कारण यांच्या जमिनीमधून हायवेमधून गेला आहे बीड शिरूर हायवे, आणि तो हायवेमधून गेलेला असल्यामुळं त्या हायवेची जी जमीन यांच्या क्षेत्राहून कमी व्हायला पाहिजे, जो म्हणजे यांच्या आणि ज्यांची यांनी घेतली होती जुन्या त्यांच्या, ते झालेलं नाही. यांनी ते नंतर करून घेतलं, पण ती जमीन त्याच्यातून कमी न झाल्यामुळं त्या समोरच्याची ती जमीन त्यांच्याकडून विकत घेऊन यांच्या कार्यकर्त्यांनी ह्यांच्या बाजूला तिचा ताबा घेतलाय. ते त्यांचं ते व्यथा काय ते सांगतील, सांगा.
एक मिनिट.
तुमचं नाव वगैरे सांगा.
थोडं मोठ्या आवाजात बोला.
एक मिनिट थांबा, आवाजाचा प्रॉब्लेम.
ते आता माईक तिकडे लावा.
एक मिनिट, एक मिनिट थांबा.
माईक हे करावं लागेल.
ऐका ना.
नाही, नाही, येते, आवाज येते, आवाज येते.
नाही ना, आवाज नाही.
हां.
आवाज येते.
मी शेख हमीद शेख कोंडाजी आता, राहणार शिरूर. मी आणि माझे दोन भाऊ आम्ही तिघात मिळून जमीन घेतली होती. तर घेतल्याच्या नंतर पुढचे जे कासार लोक आहेत ते भांडेकर, ते मला आडवे येत होते म्हणून मी कोर्टात दावा दाखल केला. त्याच्यानंतर त्या दाव्यात माझ्यासारखा मनाई हुकूम मला स्टे मिळाला. मिळाल्याच्या नंतर त्यांची काही हरकत थांबानाच. त्याच्यानंतर जे मला मनाई हुकूम भेटला होता त्याच्यानंतर माझ्यासारखा निकाल लागला 2014ला.
आत्ता तुमची कुणी घेतली ते आता काय?
हा, 14ला निकाल लागला. निकाल लागल्याच्या नंतर पुन्हा त्यांची जशी अतिक्रमण करायचं प्रयत्न माझ्यावर करते तसंच चालू आहे. त्याच्यानंतर ती जमीन ते अशोक भांडेकर यांनी विनायक आव्हाड मास्तरला ऐकली आणि राजेश श्रीमंतराव तांदळे यांना ऐकली अशोकनी आणि अशोकच्या भावानी. मग ती जमीन इकल्याच्या नंतर त्यांनी अची इकली आणि माझ्या बच्या चतुर्सीमा टाकल्या आणि ते चतुर्सीमा आधारे माझ्यावर अतिक्रमण करते. तर तेव्हापासून मी बीडला जातो, SP साहेबाकडे जातो, पोलीस स्टेशनला जातो, पण माझी काही दखल काही घेत नाहीत. काम मी म्हणलं बाबा त्यांचं बंद करा, पण ते काम बंद करीत नाही. पुढं चलून मग त्या आव्हाड मास्तरनी रामनाथ जनाबाई कांबळे गॅस एजन्सीवाली बिचारी, त्यांना इकली. त्यांना इकल्याच्या नंतर राजेश श्रीमंतराव तांदळे यांनी 2022ला का काय सय्यद शमी सय्यद शफी हे आष्टीचे कुठले राहणारे ह्यांना इकली. आणि इकल्याच्या नंतर ह्या सय्यद शमीनी डायरेक्ट तिथं येणे फिने काय केलं ते नगरपंचायत मार्फत आणि माझ्या जमिनीवर अतिक्रमण करायला लागला. तर मी तिथं गेलो, आडिलं, हे केलं ते केलं, पण ते काही थांबले नाही. तर हे सारे सुरेश अण्णा आहे ना धस साहेब यांचे कार्यकर्ते आहेत सारे. हे काय जरांगे म्हणून हे अंबळनेरचे जिल्हा परिषद सदस्य आणि आमचा शिवा पवार जिल्हा परिषद सदस्य आणि नगरपंचायतचे सारे कार्यकर्ते म्हणजे अण्णाचे कार्यकर्ते हे तिथं येऊन म्हणजे अतिक्रमण करतात. आणि आम्ही सांगितलं व असं नका करू तसं करू नका, ऐकत नाही, काही नाही काही नाही. SP साहेबाकडे गेलो, त्यांनी चौकशी करा म्हणून शिरूरला आदेश देतात, पण शिरूरवाल्याने काही मला बोलिलंच नाही. मी जाऊन बोललो तर ते म्हणले आता मुख्यमंत्र्याचा कार्यक्रम झाला आष्टीचा, नंतर मी बोलून घेईन तुम्हाला, तरी मला बोलिलं नाही. पुन्हा मग गेलो मी तर म्हणले आता SP साहेबाचा कार्यक्रम आमच्या शिरूरला, SP साहेबाचा कार्यक्रम संपला का ते परेड फेरेड काहीतरी नंतर बोलून घेऊ म्हणले, तर अजून मला बोलून घेतलं नाही आणि त्यांचं अतिक्रमण सारखंच चालू आहे. आणि ते पुन्हा त्या ह्यांना त्यांना त्यांनी खरेदी दिल्या, तर माझ्यावर किंवा माझ्या कुटुंबावर 18 सिटी हे ते करण्याच्या मार्गावर आहे, मला धमक्या येतात. आणि पुन्हा अजून ते काय म्हणते ते ह्यांनी घेतलेली जमीन काही म्हणजे जातीत असतं ते दुसरी जात त्यांनी सुद्धा घेतलेले 2-3 जणांनी, तर आमच्यावर 18 सिटी करायच्या मार्गावर आहे ती. आणि त्याच्यानंतर कमी जास्त पत्रक त्या रोडमध्ये संपादित झालेली जमीन ही हा
ते सांगितलं मी त्यांना, सांगितलं, ते सांगितलं. ठीक आहे, आता यांचा मुद्दा तुमच्या लक्षात आला असेल.
अतिक्रमण काय करतात नेमकं? काय बांधकाम करतात का काय करतात?
शेड चालू आहे सर, तिथं शेड चालू आहे, कंपाऊंडचं चालू आहे. पोलीस स्टेशनला म्हणलो मी का तुम्ही बंद करा ना, आमचा निकाल आहे, पण आमच्यासारखा निकाल असताना तुम्ही बंद करीत नाही, फक्त बंद करा, आम्ही जात नाही तिथं, त्यांना कशाला येऊन देता तिथं, तरी ते आमचं काय ऐकत नाही.
आम्हाला दोनदा संरक्षण भेटलं होतं पोलिसांचं.
दोनदा संरक्षण भेटलं मला कोर्टाचं, दोनदा, तर दोनदा भेटला, एकदा संरक्षण राठोड साहेबाच्या टायमाला भेटलं, ते संरक्षण आम्हाला दिलं. त्याच्यानंतर ते दुसरे गव्हाणे साहेब होते, तर गव्हाणे साहेबाला बी संरक्षण आम्ही परत दिली. दिल्याच्या नंतर त्या गव्हाणे साहेबांनी आमच्या विरोधात हायकोर्टात अपील दाखल केली का यांना संरक्षण देता येत नाही असं तसं काय लिहिलं ते गव्हाणे साहेबांनी लिहिलं आमच्या.
एक मिनिट, आता मी सांगतो याच्यामध्ये काय होतंय.
हां
यांनी जे सांगितलं तो मुद्दा, हे यांनी जे नावं सांगितले ते शमी वगैरे तेच लोक आहेत यांच्याही प्रकरणात आहेत, बरोबर आहे ना? तेच एक रॅकेट आहे, तेच रॅकेट यांच्याही प्रकरणात आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीला वरदहस्त तिकडून मिळतोय, म्हणजे त्यांच्याकडून हा वरदहस्त मिळाल्यामुळं हे गोरगरीब खुंटेफळ तलावाच्या भूसंपादनाच्या याच्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा कार्यकर्त्याच्या नावावर जमिनी घेतल्या गेल्या आणि त्या जमिनीला इतर शेतकऱ्याच्या याच्यापेक्षा चौपट पैसे तिथं दिले गेले. काही पत्र्याचे शेड तिथं होतं, त्या पत्र्याच्या शेडला मला वाटतं 60 का 65 लाख रुपये मागे दिले गेले. म्हणजे हे सगळं एक मतदारसंघाला पाणी आणायचं हे बाजूला राहिलं, मतदारसंघामध्ये हे कुठली योजना येत असेल त्याच्यामध्ये आपल्याला काय निघतंय एवढंच फक्त इथं चालू.
काका, जर आपण बघितलं तर आष्टी तालुक्यात इनामी व देवस्थानचे जागा बरेच आहेत, त्याच्यावर कब्जा कोणाचा आहे?
नाही, आता एक सांगतो तुम्हाला, आता आमची इथं 750 एकर देवस्थानची जमीन आहे माझ्या गावात, असं बऱ्याच गावांमध्ये आहे. इथलं जे आहे ते एकही गुंठा कोणी शेतकऱ्यांना नावावर केलेलं नाही. 350 वर्षापासून शेतकरी ते कसतात, नावावर करून घेण्याचा कोणी प्रयत्न केला नाही. तसं यांनी मध्ये जे देवस्थानचे जे बरेचसे कुठाने कार्यकर्त्याच्या नावावर केले, तर श्रीराम देवस्थान, विठोबा देवस्थान, खंडोबा देवस्थान, पिंपळेश्वर महादेव व इतर देवस्थान असे बरेचसे देवस्थानाच्या जमिनी यांनी त्या त्या तिथल्या याला हाताशी धरून कार्यकर्त्याच्या नावावर करून घेतले. त्याच्यामध्ये हे सुद्धा झाले, केसेस झाल्या आहेत, बरेचसे कुठाने झाले. त्याच्यामुळे हे जे सगळं झालंय हे कुठंतरी सगळं शासनाने तपासलं पाहिजे असं माझं मत आहे. आणि हे जे मूळ जे कसतात लोक, आता बऱ्याच ठिकाणी 300-300 वर्षापासून लोक ते कसतात, लोक तो शेतसारा त्या देवस्थानाला भरतायत, म्हणजे त्याची जी काही पावती असेल ती पावती भरतायत. आणि आज ते जर समजा त्यांच्याकडून काढून जर माझ्यासारखा कोणी घेत असेल तर 100% ते कुटुंब उघड्यावर येणार आहे. आणि ते कुटुंब जर उघड्यावर येणार असले तर याचा विचार 100% केला पाहिजे.
काका, आता तुम्ही म्हणाले की 100हून अधिक प्रकरणं आहेत. ही प्रकरणं घेऊन तुम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटणार आहात का? कधी भेटणार आहात?
नाही, मी त्या दिवशी सांगितलं, मी अजितदादांनाही भेटणार आहे आणि अजितदादां थ्रू मुख्यमंत्र्यांनाही भेटणार आहे. हे जे गोरगरिबांना जो त्रास इथं केला जातोय हां, तो 100% याच्यामध्ये हे केलं पाहिजे, हे कुठेतरी याच्यात लक्ष घातलं पाहिजे. कारण सर्वसामान्य लोक आहेत, समजा सर्वसामान्य लोक ज्याच्यात यांच्याशी लढण्याची कुवत नाही, अशा लोकांच्या जमिनी जर हडप करणार असलं तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे.